अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार. तर बघा, गुरुवार म्हटलं की स्वामी सेवेला अजून उत्साह येतो, अजून आपल्याला स्वामी सेवा करावीशी वाटते, आपल्या गुरूंची ओढ लागते आपल्याला. तर बऱ्याच जणांना काय होतं की आठवडाभर सेवा करणं होत नाही, म्हणजे आपण जी काही सेवा नित्यक्रम असता असतो आपला ती सेवा कोणतीही होत नाही. पण गुरुवारी आवर्जून ती सेवा काही ना काही सेवा स्वामींची करत असतात, जप करतात, स्वामी चरित्र वाचतात, केंद्रात आरतीला जातात, स्वा तारक मंत्राची सेवा घेतात, यथाशक्ती जी जमेल ती सेवा करतो आप करत करतात लोक. पण बघा, आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी गुरुवारी गुरुचरित्रातील अठरावा अध्याय, त्याच्यानंतर चौदावा अध्याय, हे दोन्ही अध्याय आवर्जून वाचले पाहिजे. का बघा, आपल्या आयुष्यामध्ये कोणते संकट कधी येतील हे आपल्याला सांगता येत नाही. त्यासाठी आपण जर आपलं गुरुबळ स्ट्रॉंग ठेवलं तर आपण म्हणतो ना की देव रुसला तरी चालतो, पण गुरु आपल्यावर रुसला नाही पाहिजे. कारण गुरु जर रुसला तर मग आपलं देवसुद्धा आपलं देवालासुद्धा काही करता येत नाही. त्यासाठी गुरुबळ स्ट्रॉंग ठेवायचं, आपल्या गुरूंना जास्तीत जास्त खुश ठेवायचं, त्यांची जास्तीत जास्त सेवा करायची. तर त्यासाठी चौदावा अध्याय गुरुचरित्रातील अठरावा अध्याय याचं नित्य नियमाने पठण करायचं. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृत रोज तीन अध्याय वाचायचे, अकरा माळी जप रोज घ्यायचा. तर अकरा माळी जप का घ्यावा? आता अकरा माळी आपण जप घेतो तर एकच माळ आपल्या पदरात पडत असते, त्यामुळं अकराच माळी जप घ्यायचा. त्याच्यानंतर केंद्रात जायचं, आरती. आता बघा, सकाळी आठला एक आरती होती, साडेदहाला होती, त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळी साडेसहाला पण आरती होती. म्हणजे दिवसभरातून अशा तीन आरत्या होत्यात. कमीत कमी एक आरती अटेंड करायची, कारण आरती सुद्धा आरती आपण आरतीला गेलो तर आरतीचा जो अनुभव आहे तो बऱ्याच जणांना खूप छान छान असे अनुभव आलेले. त्याच्यानंतर ते पण नाही झालं तर गुरुवारी कमीत कमी केंद्रात जाऊन महाराजांचं दर्शन घ्यायचं, जेणेकरून पूर्ण जो आठवडाभर आहे तो आठवडा आपल्या जे काही ताणतणावाना ताणतणावामध्ये गेलेला आहे, डिप्रेशनमध्ये गेलेला आहे, काही टेन्शन असेल तर ते सगळं गुरुवारी आपण मग आपल्या गुरूंचं दर्शन घेतलं तर सगळं मन आपलं तिथे हलकं होतं, आपलं जे काही टेन्शन आहे ते सगळं दूर होऊन जातं, मनातली बेचैनी, मनातली जी काही चिलबिल आहे ती सगळी दूर होऊन जाते आणि आपल्याला एकदम असं प्रसन्न वाटतं असतं. त्याच्यामुळे आपल्या गुरूंसाठी आपल्याला गुरुवारी काही ना काही आपल्याला करायचं आहे. तर बघा, आप जर तुम्हाला बऱ्याचशा महिलांना असं वाटतं की माझ्या पतीच्या व्यवसायामध्ये, त्यांच्या नोकरीमध्ये त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्या कोणत्या अडीअडचणी कोणत्याही कामामध्ये अडीअडचणी येऊ नये, कारण घरामधला जो कर्ता पुरुष असतो त्याचं काम किंवा त्याची ड्युटी व्यवस्थित सुरू असेल तर पूर्ण घराला आपल्या, कारण आधार आपल्या घराला त्याचाच असतो आणि त्याच्या आयुष्यामध्ये काही त्याला अडीअडचणी जर असेल तर मग पूर्ण घर त्याच्यामध्ये विरघळून जातं, घरात काहीही सुधरत नाही. तर प्रत्येक महिलेंची जिम्मेदारी असते की आपल्या घरामध्ये कोणती अडीअडचण येऊ नये, दुःख संकट येऊ नये.
तर यासाठी तुम्हाला गुरुवारी हा एक उपाय करायचा आहे. याने आर्थिक संकट आपले दूर होतात, आर्थिक परिस्थिती मजबूत होते, घरात पैसा येऊ लागतो. तर काय करायचं आहे तुम्हाला, जर तुमच्या दारासमोर किंवा दाराच्या घराच्या आसपास किंवा कुठे दूर कुठे का होईना केळीचं झाड जर असेल तर केळीचं झाड बघा, तर केळीचं झाड हे विष्णूंचा अंश मानला जातो. तर विष्णू स्वरूप ते केळीचं झाड मानलं जातं. आणि तर झाड त्या झाडाची आपण पूजा जर केली तर आपल्याला विष्णूंचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. आपल्या आर्थिक संकट आहे ते सगळे दूर होत असतात, आर्थिक परिस्थिती आपली मजबूत होत असते, कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश येत असतं. म्हणजे आपले गतीचे जे मार्ग असतात ते मोकळे होतात आपण जर ह्या झाडाची पूजा जर केली गुरुवारी तर. तर काय करायचं, काय नुसतं घरातल्या महिलेने ही सेवा करायची किंवा हे उपाय करायचा, तर आपल्याला त्या झाडापाशी जायचं, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, कारण लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही सेवा करतो तर गाईचंच तूप लागेल तुम्हाला. शुद्ध गाईचा तुपाचा तिथे दिवा लावायचा. जमलंच तर तिथे अकरा प्रदक्षिणा त्या झाडाला घालायच्या. ओम नमो भगवते वासुदेवाय, भग भगवान विष्णूंचा हा मंत्र आहे, हा मंत्र म्हणत ते प्रदक्षिणा अकरा घालायच्या. तर तुम्हाला होत जर असेल, आता एवढं करायचं, पण तुम्हाला जर होत असेल तर तुम्ही तिथे बसून विष्णू सहस्त्रनाम वाचा, विष्णू नामावली वाचा, व्यंकटेश स्तोत्राची सेवा करा, तिथे त्या झाडाखाली बसून करा. याने भगवान विष्णूंची अखंड कृपा प्राप्त होत असते आणि आपल्या जे काही त्यामध्ये मुलाबाळांची प्रगती होते, नवऱ्याची प्रगती प्रगती होते, त्यांच्या कामामधले सगळे अडीअडचणी दूर होत असतात, व्यवसायामध्ये त्यांना बरकता मिळत असते. हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. तर हे केळीच्या झाडापाशी तुम्हाला करायचे आहे सेवा, उपाय सगळं काही. तर नक्की करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.